bye-bye पाचवी कांडाचं वर्णन या एकोणसाठ सत्तर वयामध्ये आले महाराज त्याच्यासाठी एवढ्या वया पाठ केल्या महाराज तर का होईल पाच कांड पाठ केले सर महाराज पाच कांडाचं लघु रामायणा ज्याच्यामध्ये सांगितलंय थोडं थोडं एका एका कांडातल्या दोन तीन दोन तीन का वया होईल थोड असं वर्णन केलेलं बघा एवढ्या वया उपाठ झाल्या पाहिजे का नाही महाराज तिनं शिंदेची आठवण काढून दिली लक्ष्मण महाराज शिंदा म्हणून त्यांच्यासोबत एक बाई राधा हा Yeah. <laughs> sorry <laughs>